आणि हे आहे आपले महाराजांचे भव्य असे मंदिर.
महाराज गणपती गजास्वापती.
आत आल्यावरच डाव्या बाजूला मा जिजाऊंचे मंदिर आहे. खूप छान अशी मूर्ती बांधण्यात आलेली आहे जिजाऊ मातांची, बघू शकता आपण. जय शिवराय मंडळी, आज आपण आलो आहोत महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरामध्ये, ठाणे जिल्ह्यातील भिवंडी येथे. तर बघूया मंदिरामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळते ते. शेवटपर्यंत आमच्या बरोबर नक्की राहा. मंदिराच्या बाहेरच आपल्याला पाहायला मिळते ती महादेवाची सुंदर अशी मूर्ती. हे भव्य मंदिर एखाद्या किल्ल्यासारखे बांधले आहे. बघू शकता तुम्ही, संपूर्ण अशी किल्ल्याची तटबंदी असते तशी तटबंदी सुद्धा आहे वरती. आणि हे महाप्रवेशद्वार आहे इकडे. मंदिराच्या बाहेरच मावळे, हत्ती, घोडे यांचे सुंदर असे पुतळे ठेवण्यात आलेले आहेत. दुसऱ्या बाजूला सुद्धा मावळे, हत्ती, घोडे असे सुंदर असे पुतळे त्यांचे उभे करण्यात आले आहेत. सुंदर असं शिल्प आहे जे ओरिजिनलच वाटतंय. त्यावेळेचा काळ कसा असेल तो काळ संपूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला आता उत्सुकता आमच्या श्रीलच्या मनामध्ये हीच आहे की त्यांना महाराजांना भेटायचं आहे. बघा, श्रीलच्या मनात सुद्धा खूप उत्साह आहे वरती जाऊन शिवाजी महाराजांना मानवंदना द्यायची आहे. त्यामुळे आता आम्ही आधी मंदिराकडे येतोय. मंदिर झाल्यानंतर मग आम्ही सर्व शिवाजी महाराजांचा जो काही इतिहास आहे तो इतिहास तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, जो सुंदररित्या इथे यांनी मांडलेला आहे. तर मंदिरात पहिलं महाराजांकडे जाऊया आपण. आत आल्यावरच डाव्या बाजूला मा जिजाऊंचे मंदिर आहे. खूप छान अशी मूर्ती बांधण्यात आलेली आहे जिजाऊ मातांची, बघू शकता आपण. आणि श्री तुळजाभवानी मातेची छान अशी सुबक मूर्ती मंदिराच्या उजव्या बाजूला बांधण्यात आली आहे. आणि यानंतर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले आणि श्रीलने सुद्धा एक अभिमानाची गारद सादर केली.
महाराज गणपती गजास्वापती भूपती प्रजापती पूर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान निश्चित मायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
धर्मवीर संभाजी महाराज की राजमाता आई जिजाऊंचा
जय, विजय असो,
नो भारत बताया हर हर.
महादेव. Very good. बघा, श्रीलने ही गारद दिली आणि मला असं वाटलं की आपल्या गौरवशाली इतिहासाच्या सगळ्या आठवणी, सगळ्या स्मृती पुन्हा जागृत झाल्या. आता तुम्ही श्रीलची मानवंदना सुद्धा ऐकली महाराजांसाठी जी दिली त्याने, ते खूप भरून आलं. म्हणजे मला अंगावर एकदम काय बोलते काटा आला माझ्या अंगावर. आणि श्रीलला ती मानवंदना बोलल्यामुळे एक गिफ्ट सुद्धा दिलेलं आहे. श्रील, काय गिफ्ट दिलंय दाखव. चॉकलेट. अरे वा, चॉकलेट दिलंय श्रीलला. चॉकलेट असेल काही असेल, पण त्याला एवढ्या छोट्या वयामध्ये छान बोलला, त्याच्यामुळे गिफ्ट दिलं, म्हणजे तेच खूप आहे माझ्यासाठी. आणि महाराजांची मूर्ती बघितल्यावर एक एवढं तेज आहे मूर्तीमध्ये, एवढं भरून येतं, म्हणजे एकदम जोश जोश संचारला अंगामध्ये. आता महाराजांचा जो इतिहास आहे तो सुद्धा इथे ना काही फोटोच्या रूपामध्ये दाखवलेला आहे, तो सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करतोय. तर शहाजी महाराजांचा पुतळा रूपी असा फोटो आहे, 3D मध्ये बनवला आहे, त्यामुळे पुतळा बोललो त्याला. आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला बघायला मिळतो आई जिजाऊंचा एक पुतळा रूपी फोटो, म्हणजे हाही 3D मध्ये बनवलाय. सगळी शिल्प इथे 3D मध्ये आहेत, पण फोटो फ्रेम मध्ये ठेवण्यात आले आहेत. आता यापुढे आपण महत्वाचा इतिहास बघूया महाराजांचा काय दाखवलाय ते. या फोटोमध्ये आपण बघू शकतो बाल शिवाजी दिसतात आपल्याला, खूप सुंदर अशी कलाकृती आहे इकडे. आणि यापुढेच आपण बघू शकतो आई जिजाऊ बाल शिवाजींना संस्कार देत आहेत, स्वराज्याचे धडे देत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतलेली दिसते आपल्याला या फोटोमध्ये. इथे आई तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देताना आपण बघू शकतो. संत तुकाराम महाराज आहेत आणि त्यांचं कीर्तन ऐकायला शिवाजी महाराज स्वतः येऊन बसले आहेत. संत तुकाराम महाराज आपल्या कीर्तनातून तरुण पिढीला नेहमी उपदेश देत असत की शिवकार्यामध्ये सामील व्हा. जिजाऊंबरोबर शिवाजी महाराज दिसू शकतात आपल्याला तोरणा किल्ला दाखवताना. तोरणा किल्ला हा सर्वप्रथम सर केलेला किल्ला आहे शिवाजी महाराजांनी. महाराजांनी ओळखले होते शेतकऱ्यांचे हित हेच राज्याचे हित आहे आणि यासाठी महाराजांनी अनेक योजना सुद्धा राबवल्या होत्या. बघा श्रील कशी छान अशी माहिती घेतो आईकडनं. त्याला महाराजांबद्दल सगळी माहिती जाणून घ्यायला खूप उत्सुकता असते, खूप आवड आहे याला. अफजल खानाचा वध सुरू असताना जीवा महाले तिकडे येऊन त्याने सय्यद बंडाचा हात छाटला होता. तोच प्रसंग इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या पुढील फोटोमध्ये आपण बघू शकतो महाराज अफजल खानाचा वध करतायत, त्याचा कोथळा बाहेर काढतायत. ते काही शस्त्रास्त्र आहेत ती बघण्याचा प्रयत्न करूया. चिलानम आहे या हत्याराचं नाव. शिवकालीन हत्यारं सुद्धा इथे ठेवण्यात आलेली आहेत. त्याचं वजन किती आहे, काय आहे, हे सगळं दिलेलं आहे. दुसरं हत्यार आहे मराठा कटियार. तर मराठा कट्याराबद्दल ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. हे कट्यार अजून एका पद्धतीची आहे, ती सुद्धा इथे दाखवण्यात आलेली आहे. विजयनगरी कट्यार बघू शकता, हे बघा केवढी मोठी आहे. विजयनगरी कटियार बोलताय त्याला. याचाच अजून एक प्रकार आहे इकडे.
ही आहे मुघल कटियार. बघा, मुघल कटियाराची संपूर्ण माहिती दिसत असेल तुम्हाला. आणि हा आहे बिचवा. बिचवा नाव तुम्ही सगळ्यांनी ऐकलंच असेल. हा बिचवा आणि त्याची संपूर्ण माहिती. ही वाघनख आहे आणि ही वाघनखांबद्दलची संपूर्ण माहिती आहे. वाघनख सगळ्यांना माहीतच असतील. महाराजांनी, आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांनी खानाचा कोतळा बाहेर काढलेला, शस्त्रांचे वर्गीकरण केलेले आहे बघा कसे, आणि त्याची सगळी माहिती सुद्धा आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता, वाचू शकता. या वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी बघू शकतो आपण. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्य मजबूत करण्यासाठी व समुद्रातील व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी आरमार उभारले व त्याला मराठा आरमार असे नाव दिले. आपण बघू शकतो वीर शिवा काशीद, जे महाराजांसारखेच दिसायचे आणि पन्हाळगडावरती महाराजांची सुटका व्हावी म्हणून त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. ही गोष्ट आपण लहानपणापासूनच ऐकतोय. तेच हे शिवा काशीद बघू शकतो आपण. बाजीप्रभू देशपांडे घोडखिंड लढवताना दिसत आहेत आपल्याला. महाराज विशाळगडावर सुखरूप पोचावेत म्हणून अवघे 300 बांदल सैनिक घेऊन 6000 मुघलांना त्यांनी याच खिंडीमध्ये थोपवून धरलं होतं. तो आपल्याला दिसते महाराजांनी शाहिस्तेखानाची जी बोटं कापली आहेत तो प्रसंग उभा करण्यात आलेला इकडे या फोटोमध्ये. मी खूप असं समोरनं शूट करू शकत नाही, नाही तर सगळं सफेद सफेद सूर्यप्रकाश येऊन ग्लेअर येतोय, त्यामुळे सगळे फोटो असे क्रॉसच शूट करावे लागतात. फोटोमध्ये आपण बघू शकतो मुरारबाजी देशपांडे आहेत. फक्त 700 मावळ्यांसह हे 25,000च्या फौजेवरती तुटून पडलेले. जेव्हा पुरंदरचा तह झाला त्यावेळची ही गोष्ट आहे.
बहिर्जी नाईक हे महाराजांचे गुप्तहेर व लष्करी अधिकारी होते आणि याचे मूळ नाव आहे भैरवनाथ जाधव. पेटाऱ्यात बसून आग्र्याहून कशी सुटका झाली होती तो प्रसंग इथे दाखवलाय.
प्रतापराव गुर्जर आपण बघू शकता. वेडात मराठे वीर दौडले सात, तेच हे प्रतापराव गुर्जर.
हे सुभेदार तानाजी मालुसरे. आधी लगीन कोंढाण्याचे मग रायबाचे असे म्हणत त्यांनी कोंढाणा किल्ला सर केला, जो आजचा सिंहगड म्हणून ओळखला जातो.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आई जिजाऊंची सुवर्ण तुला केली होती महाबळेश्वर येथे, तो प्रसंग आपण बघू शकतो इकडे.
शिवकालीन तलवार व धनुष्यबाण तुम्हाला इथे बघायला मिळत असेल. वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्रास्त्रे, ढाल, जिरेटोप, चिलखत. चिलखत इथे दोन प्रकारचे आहेत. हे अजून एक वेगळ्या प्रकारचे चिलखत सुद्धा तुम्हाला समोर दिसत असेल. हे दोन प्रकारचे चिलखत इकडे आपल्याला बघायला मिळतात. हे भाले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे भाले सुद्धा इथे लावण्यात आलेले आहेत. आणि इथे शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ बसलेले दिसते आपल्याला. हिरोजी इंदुलकर हे शिवाजी महाराजांच्या काळातील वास्तुविशारद. मराठा साम्राज्याची दुसरी राजधानी रायगड बांधण्यामध्ये यांचा मोलाचा हात होता. सिंधुदुर्ग हा सागरी किल्ला बांधण्याचं श्रेय देखील यांनाच जातं. सिद्धी हिलाल म्हणजे महाराजांच्या घोडदळातील एक निष्ठावंत सेनापती.
हे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज या दोघांच्याही कारकिर्दीत सेवा केली. हे चौथे सरसेनापती होते. नेतोजी पालकर यांना प्रति शिवाजी म्हणजे दुसरा शिवाजी असेही म्हणले जायचे. हे बराच काळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याचे सरनोबत होते.
पुढील फोटोत आपण बघू शकतो हत्तीसोबत दोन हात करताना येसाजी कंक. त्यांनी हत्तीची सोंड कापून त्याला सुद्धा चीत केले होते. हिरकणी, हिरकणी माता, हिरकणी माता ही रायगडावरनं आपल्या बाळाला दूध पाजण्यासाठी उतरली होती. त्या दिवसापासून ती ज्या जागेवरनं खाली उतरली त्या बुरुजाला हिरकणी बुरुज असे नाव महाराजांनी दिले होते. आपण सगळ्यांनी हिरकणी सिनेमा सुद्धा पाहिला असेलच किंवा ऐकला असेल, माहिती वाचली असेलच. कोंडाजी फर्जंद दिसू शकतात आपल्याला. पन्हाळगड मोहिमेवर जाताना हे चित्र काढलेलं आहे. 3D चित्र आहे. खूपच छान अशी कलाकृती इकडे बघू शकता तुम्ही. खरंच इकडे भेट द्या. पण शिवाजी महाराज आहेत, त्यांच्या राज्याभिषेकाची मिरवणूक काढताना दाखवलेली आहे. खूपच सुंदर वाटते इथे बघून. आणि पुढील फोटोमध्ये आपण बघू शकता शिवराज्याभिषेक सोहळा. शिवराज्याभिषेक सोहळ्याला कोण कोण उपस्थित होतं हे सगळं डिटेलमध्ये तुम्हाला दिसू शकतं. इकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये अशी यांनी इथे पेंटिंग बनवलेली आहे. सगळी 3D painting आहे ही. खरंच तुम्ही इकडे भेट द्या. खूप सुंदर शिवाजी महाराजांबद्दल माहिती दिलेली आहे. सगळ्या फोटो खाली त्याची एकदम डिटेलमध्ये माहिती आहे, एकदम छान अशी माहिती आहे. थोडा ग्लेअरचा इश्यू आहे इकडे, सूर्यप्रकाशामुळे काचेवरती रिफ्लेक्शन येतं, पण खूप छान माहिती आहे इकडे. किल्ल्याची तटबंदी आहे आणि खाली मावळे उभे आहेत रक्षणासाठी. आणि इकडे आपण चप्पलेचं स्टँड वगैरे बघू शकतो. इकडनं बाहेरनं आत येण्याचा रस्ता आहे. हा किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे, मंदिराचा प्रवेशद्वार आहे. आणि हे आहे आपले महाराजांचे भव्य असे मंदिर.
मंदिराच्या चारही बाजूने आहे ती अशी किल्ल्यासारखी तटबंदी. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय बघायला. आणि बघा मधोमध मंदिर आहे आणि चारही बाजूने अशीच तटबंदी आहे, एखाद्या किल्ल्याला असते तशी. खूप सुंदर असं बांधकाम केलं इकडे. तुम्ही कळसावर बघा भगवा आपला कसा छान डौलात फडकतोय. आज गर्दी सुद्धा खूप झालेली आहे.
किती सुंदर अशी तटबंदी आहे बघा, किल्ल्यासारखी बांधलेली. आणि श्रील आणि माधुरी खेळतायत इकडे. इकडे बुरुज आहे आणि याला असे गॅप गॅप सगळे असतात मध्ये. आता हे गॅप का आहेत ते आपल्याला आज श्रील सांगणार आहे. श्रील, हे असे गॅप का ठेवण्यात आले तिकडे?
कारण की ते शत्रू येत आहेत का बघायचे मावळे. शत्रू आले तर बाण घेऊन असे हल्ला करायचे किंवा भाल्याने किंवा तोफने हल्ला करायचे.
अच्छा, आता मी काय म्हणतो, जेव्हा खानाचा वध करायला गेलेले महाराज तेव्हा त्यांच्या हातामध्ये कुठलं हत्यार होतं?
बीच वाघ नख.
हा, वाघ नख होती. बिचवा कोणाकडे होता मग?
अफजल खानाकडे.
खानाकडे होता ना. आणि मग ते बोटं कोणाची छाटलेली महाराजांनी
साहित्य खाण्याची.
आणि कुठे छाटलेली?
लाल महाल.
अच्छा, लाल महालामध्ये. आणि मग खानाचा वध पण कुठे केलेला? लाल महालात केलेला का?
नाही,
मग कुठे केलेला, कुठल्या गडावर?
गडावर, प्रताप गडावर.
प्रतापगडाच्या पायथ्याशी केलेला ना?
हा,
हा. आणि खान मग कुठे राहत होता तेव्हा? भेट कुठे झाली?
शामिनी अनाथ.
हा, शामियान्यामध्ये झाली. आणि बघा, हे मंदिर आहे आणि त्या समोरच प्रवेशद्वार आहे आणि संपूर्ण असे बाजूने एक तटबंदी बनवली. किल्ल्याला जशी तटबंदी असते ना, तशा प्रकारची ही तटबंदी आणि बुरुज बनवण्याचा इकडे संपूर्णपणे छान प्रयत्न केलेला आहे आणि सक्सेसही झालेला आहे तो प्रयत्न. उन्हामुळे पाय भाजतायत, चटके लागतायत, त्याच्यामुळे हे खाली असं कार्पेट अंतरलं आहे. हे बघू शकता तुम्ही, सुंदर अशी डिझाईन सुद्धा वाटते एक, आणि छान अशी तटबंदी आहे लांबपर्यंत. खालीच छान असा गार्डन सुद्धा बनवला आहे आणि समोर तोफा सुद्धा आहेत दोन्ही बाजूला, त्या सुद्धा समोरून तुम्हाला दाखवलेल्या आहेत मी. महाराजांचं मंदिर आहे, खूप छान आणि प्लॅनिंग करून बांधलेलं आहे. आर्किटेक्टने खूप छानच काम केलेलं आहे याच्यावरती. म्हणजे मला तरी असं वाटतं प्रत्येकाने इकडे येऊन व्हिजिट दिलीच पाहिजे, माहिती घेतलीच पाहिजे. खूप छान मंदिर आहे, एकदम जोश आला आणि प्रसन्न वाटायला लागलं इकडे आल्यानंतर. तर खरंच तुम्ही सुद्धा वेळात वेळ काढून इकडे नक्की भेट द्या. खूप छान मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि तुमच्या मुलाबाळांना नक्की आणा. शिवाजी महाराजांचा अख्खा जीवनपट तुम्हाला इथे बघायला मिळेल या फोटोच्या माध्यमातून. खूप छान आहे. आपल्या या ब्लॉगद्वारे थोडी थोडी माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, पण तुम्ही प्रत्यक्ष इकडे येऊन जेव्हा अनुभवाल ना, तो अनुभव काहीतरी वेगळाच असेल. नक्की तुमच्या मुलाबाळांना घेऊन इकडे या. खूप सुंदर आणि छान मंदिर आहे. जे 3D मध्ये फोटो जे बनवलेले, संपूर्ण जीवनपटाची माहिती होती महाराजांच्या, ती सगळी खाली आहे गॅलरीमध्ये. आणि वरती जी तटबंदी आहे त्याच्या बाहेरच्या बाजूला जय जिजाऊ जय शिवराय असा संदेश लिहून शिवमुद्रा लावण्यात आलेल्या आहेत सुशोभीकरणासाठी.
महाराजांच्या या सुंदर मंदिरात जर तुम्हाला व्हिजिट द्यायची असेल ना, तर गुगल मॅपची लिंक मी खाली देतोय डिस्क्रिप्शनमध्ये. पण तुम्ही टू व्हीलरने येणार असाल ना, तर फोर व्हीलरचा रस्ताच सिलेक्ट करा, कारण टू व्हीलरचा रस्ता तेवढा असा चांगला नाही आहे. आम्ही पण थोडा फसलेलो त्या रस्त्याने येताना. आणि खाजगी वाहनाने तुम्ही आलात ना तरच बरं आहे, कारण ट्रान्सपोर्टेशनची सोय इथे अजून तेवढी म्हणावी तेवढी झालेली नाही आहे. पण तुम्ही इकडे व्हिजिट द्या, हे मी मनापासून तुम्हाला सांगेन.
तर मंडळी, महाराजांचं जे देऊळ आहे ते संपूर्णपणे आता आम्ही दाखवून झालेलं आहे. आता आपण हा ब्लॉग इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला भरभरून सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि जय शिवराय.
जय शिवराय.